जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्हीमध्ये मी श्रीकांत आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आहे. आज आपण मी आपल्याला घेऊन जात आहोत साताऱ्याला. सातारा म्हटलं तर तो सांगली सातारा नाही, तर आपल्या चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर तालुक्यामध्ये चिमूर ते चिमूर ते मासड, चिमूर ते मासड या रोडवरती असलेलं एक छोटंसं बाराशे प्लस लोकसंख्या असलेलं गाव सातारा. त्या सातारा गाव जाण्यामागचं त्याचं विशेषतः की गाव असावा तर कसा, माझा गाव, माझा आदर्श गाव हा कसा असावा, ते चित्र, ते तसे गावाची रूपरेषा तिथले ग्रामसेवक जितूदादा गुप्ता व तिथले यांनी तिथले सरपंच व पूर्ण सदस्य व गावांना, गावातील सर्व लोकांना आपल्या हाताशी घेऊन त्यांच्या सहकार्याने एक चांगलं गाव विकसित केलं, जिथलं वाचनालय, शोभिवंत झाडांचा देखावा, प्लेग्राऊंड, त्यानंतर घराघरामध्ये डस्टबिन, शुद्ध पाण्याची व्यवस्था, सोबतच गरम पाण्याची व्यवस्था, ही एक नवीनच संकल्पना की कुठंतरी एखाद्या गावामध्ये गरम पाणी चुलीवर होतो आहे. आज तिथं चूल दिसत नाही, प्रत्येकांच्या घरी गॅस आहेत, प्रत्येकांच्या घरी नळ कनेक्शन आहेत, प्रत्येकांच्या घरी, अ, संडास बाथरूम आहेत. तिथलं जिल्हा परिषद शाळा ही सुद्धा एक अतिशय सुंदर शाळा आहे, वाचनालय अतिशय सुंदर आहे आणि त्या गावामध्ये विद्यार्थ्यांप्रती जे काही नियोजन केलेलं आहे हे खरंच बघण्यासारखं आहे आणि तो गाव एक खरंच आदर्श गाव आहे. आणि त्या गावाची संकल्पना प्रत्येक ग्रामसेवकांनी जर स्वीकारली आणि त्या पद्धतीने जर डेव्हलप जर केलं तर खरंच आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक गाव हा एक उत्तम गाव बनू शकतो आहे. तर चला बघूया काय आहे सातारा गाव आणि सातारा गावचे वैशिष्ट्य हे थोडक्यामध्ये आपण बघूया.
असेच नवनवीन घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवण्याकरता लगेच एस बी टी व्हीला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअरसुद्धा करा. आपल्याकडे जर काही नवीन गोष्टी असतील तर आम्हाला सांगा. जर अशा काही अडचणी असतील या मग काही समस्या असतील या काही अशा बातम्या असतील ज्या लोकांपर्यंत पोहोचवायच्या असतील तर आम्हाला संपर्क करा. आम्ही आपली बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.